नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत. तर आज दत्त जयंती आहे. सर्वांका दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर गावात असे मी, सुंदर माझे गाव आचरा हिर्लेवाडी ज्याचे नाव. तर आज दत्त जयंती निमित्तानं मी इलय. तर अर्थातच आमच्या वाडीतील हळदणकर बंधू हळदणकर परिवाराकडे सालबतप्रमाणे यंदासुद्धा दत्त जयंतीचा उत्सव आहे. तर हळदणकर बाबांनंतर ही परंपरा अजूनही चालू आहे. तर मी चाललो आहे, भाऊक सांगितलं भाऊ मी येतलो आहे आणि इल्यावर आपण नक्कीच ब्लॉग करूया. भाऊ देखील बोललो हो. सो आता मी जात आहे. सो मंडळी व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत आणि कशी वाटतली कशी वाटतात त्याचा अभिप्राय तुम्ही देत राहा. चला माझ्यासोबत चलत चालले मी. चला तर भावानं आता गाडी काढलेला अश्वमेघ काढल्या ना, पेट्रोल नाही. चलो पेट्रोल हा गाडी आता आपण जाऊया मंडळी, व्हिडिओ बघत राहा.
पेट्रोल अरे सकाळी गाडी नेली ना
सो चाललो आम्ही भाऊंकडे. चला तर.
जेवलोय मी.
आणि हा बघा वेदूच्या लग्नासाठी झाली तयारी, शेखर काका असतात तकडे. आणि आता चाललो आणि आता गौरवाच्या घराकडे इलो. आणि आता आपण खडपाच्या उतारावर इलो. ह्या बघा मंडळी खडपात इलो ना, का सुंदर वातावरण, सुंदर दृश्य ह्या बघा तुम्ही नेहमी दाखवतोय. आणि आता आपण इथे इलो आणि आता बाहेर भाऊची गाडी लागलेली का, भाऊ कसा घराकडे. आणि आणि आता सगळे बसलेले आहेत तिथे. नमस्कार नमस्कार नमस्कार. आता आपण जाऊ आतमध्ये.
मंडळी, जसो मी इकडे इलय तसो पहिल्यांदा हळदणकर बाबांच्या समाधीकडे गेलय आणि त्यांचो आशीर्वाद घेतले, त्यांका नमस्कार केलंय आणि म्हटलं मग व्हिडिओकडे पुढे जाऊया.
आता सगळी मिशन कामी होतात.
तुम्ही बघतास मन प्रसन्न होता मंडळी.
मंडळी तुम्ही पाहताय महाप्रसादाची सोय आहे, ही सालाप्रमाणे यंदाही असते. जवळजवळ शेकडो हजारो भाविक येऊन महाप्रसाद ग्रहण करतात येथे दत्त जयंती दिवशी. तुम्ही पाहताय आणि वाडीतली मुलं सुद्धा असतात.
कणकवली जातात.
एकंदरीत छान वातावरण असतं हळदणकर कुटुंबियांच्या घरी दत्त जयंती आणि गुरुद्वादशी दिवशी 2 दिवस हे खूप सुंदर असा कार्यक्रम असतो. मंडळी किती प्रसन्न वाटतंय तुम्ही पाहताय. श्री गुरुदेव दत्त. मंडळी बरेच भाविक येतात आणि आपल्या मनातील इच्छा आकांक्षा देवापुढे मांडतात आणि खरंच खूप प्रसन्न वाटतं दत्ताचरणी नतमस्तक झाल्यावर. तुम्ही पाहताय मंडळी, तुम्ही आता पाहताय हळदणकर बाबांची ही प्रतिमा जी फार जुनी आहे आणि त्याचप्रमाणे त्यांचे हे आसन, त्यांच्या पादुका जसं तसं जतन करून ठेवलं आहे हळदणकर परिवाराने. तुम्ही पाहताय एकंदरीत प्रवेश करताच वातावरण पुन्हा प्रसन्न वाटतं आणि मन प्रफुल्लित होतं गुरुदत्ताच्या या मंगलमय अशा वास्तूमध्ये प्रवेश केल्यावर.
ना जेवतो. तेच तर.
हां.
सामान नाही.
मंडळी, एकंदरीत ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येत आहे इकडच्या संपूर्ण इतिहासाबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ ही आता तुम्ही शेवटपर्यंत पहा. श्री गुरुदेव दत्त मंडळी. हां मंडळी, जाता जाता मात्र एकच सांगू इच्छितो, आजच्या या धावपळीच्या युगात सुद्धा हळदणकर कुटुंबीय संपूर्ण एकत्र येऊन त्यांची पिढ्यानपिढ्या चालू असलेली ही परंपरा ही पार पाडत आहेत. खरंच हीच खरी एकत्र कुटुंब पद्धतीची ताकद आहे मंडळी. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. श्री गुरुदेव दत्त.
आळीता हरली भवचिंता, ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली वळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता, वंदीन चरण डोळ्यान पाहिन.